टिटवाळ्यातून साई पालखी घेऊन दीडशे तरुणांचा ताफा पायी चालत शिर्डीकडे निघाला असताना घोटी सिन्नर दरम्यान मंगळवारी सकाळी वाहनाच्या धडकेत पालखीत सहभागी असलेल्या तीन साई भक्तांचा मृत्यू झाला. यापैकी दोघे सख्खे चुलत भाऊ आहेत. तिघांपैकी एक रवींद्र पाटील यांच्या घरी आई, पत्नी, दोन मुली असा परिवार आहे. आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मृतांच्या कुटुंबियांनी केली. तसेच श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं साई दरबारी आलेल्या पालखी पदयात्री आणि सदस्यांसोबत घडणाऱ्या दुःखद घटनांच्या वेळी तरी संस्थान प्रशासनाने त्यांना विचारपूस करत दुर्दैवी घटनांमध्ये त्यांच्या कुटुंबियांना धीर देणं गरजेचं असल्याचं पालखी सदस्य आणि शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी म्हटलं आहे.
आज अ, शिर्डीमध्ये खूप दुर्दैवी घटना घडली, म्हणजे ती म्हणजे शिर्डीकरांसाठीच ती फार दुर्दैवी घटना आहे का टिटवाळ्या टिटवाळ्यावरून येणारी जी पालखी होती त्या पालखीच्या दोन तीन साई भक्तांचा या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये दोन भाऊ या ठिकाणी अ, दोन साई भक्त या ठिकाणी गमावले गेले एका एका कुटुंबातले आणि एक साई भक्त असे तीन जण या ठिकाणी गेलेले आहे. तर माझी साईबाबा संस्थांना एवढीच एक मागणी आहे का साईबाबा संस्थांनी किमान या पालखीवाल्यांबरोबर संवाद केला पाहिजे. आज आपल्या साईबाबा संस्थेमध्ये एवढे कर्तव्यदक्ष अधिकारी आलेले आहे. अं, गाडेकर सम गाडेकर साहेब काम बघताय, त्यानंतर रोळे साहेब काम बघताय आणि महत्त्वाचं म्हणजे अं, माळी साहेब जे आपल्या साईबाबा संस्थांचे अं, संरक्षण अधिकारी आहे. तर यांनी एक अशी कमिटी बनवली पाहिजे का या लोकांना काय त्रास होतो, या लोकांची विचारपूस केली पाहिजे. जसं आपण इथं आल्यानंतर ज्या देणगीदारांचे आपण शाल देऊन सत्कार करतो, तसं देखील या पालखीवाल्यांचं देखील आपण विचारपूस केली पाहिजे का घटना घडल्यानंतर आपली सुद्धा नैतिक जबाबदारी, कारण त्या पालखीवाल्यांचं पालकत्व आपण घेतोय, आपण घेतलं पाहिजे. कारण याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की आपण हे जे साई भक्त आल्यानंतर जे घटना घडती, आपण एक याच्यावरती तातडीने एक डिपार्टमेंटमधून एक चौकशी केली पाहिजे किंवा संरक्षण विभागाची जबाबदारी दिली पाहिजे. जबाबदारी यासाठी दिली पाहिजे की घटना कुठल्या डिपार्ट कुठल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडली, आपल्या सुद्धा डिपार्टमेंटनी त्या डिपार्टमेंटला चौकशी केली पाहिजे का पुढं काय घडलंय, काय कसं घडलंय, कारवाई झाली का नाही झाली, आणि त्या संबंधित पालखीवाल्यांना बोलून त्यांना विचारपूस केली पाहिजे. कारण पालखीवाले जे येतात हे फक्त बाबांचे सेवक म्हणून, बाबांचे दूत म्हणून या ठिकाणी येत असतात आणि त्यांची विचारपूस करणं आणि त्यांना विचारणं हा आपला नैतिक धर्म आहे असं मला वाटतं. मुळात जे साई भक्त येतात ते कुठल्या प्रकारचे साईबाबा संस्थांकडे कुठल्या प्रकारची देणगी मागत नाही, ते साईबाबा संस्थान कुठल्या अपेक्षा मागत नाही, आल्यानंतर कुठले व्ही I P दर्शन मागत नाही. ते आले इतक्या लांबून पाहिजे तर ते बाबांच्या दर्शन रांगेमध्ये दर्शन घेतात. त्यांची फक्त एवढीच अपेक्षा असते की आपण इथं आल्यानंतर आपण प्रायोरिटीनी त्यांना अपेक्षा असती का साईबाबा संस्थेने आम्हाला प्रायोरिटीने आम्हाला विचारलं पाहिजे, संस्थांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला विचारपूस केली पाहिजे आणि जी काय घटना ज्या ठिकाणी घडलेली आहे त्या घटनेच्या संबंधित डिपार्टमेंट, जे डिपार्टमेंट असेल, जे हद्दीतलं पोलीस स्टेशन असेल, तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा माहिती दिली पाहिजे की याची तुम्ही गांभीर्याने लक्ष घ्या आणि याचा आम्हाला पाठपुरावा करा. निश्चितच आपण बघितलं असेल का येणाऱ्या पालख्यांना आपण या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या प्रसंग विचारले पाहिजे, त्यांचे अनुभव विचारले पाहिजे, त्यांना आपण योग्य तो मान सन्मान दिला पाहिजे. गेल्या काही वर्षापासून माझ्या हॉटेलमध्ये म्हणजे आमच्या आजोबांपासून हॉटेल बांधल्यापासून हे साई भक्त आमच्या इकडे येत असतात म्हणून ती गोष्ट समजली, नाहीतर ही गोष्ट सुद्धा समजणं अशक्य होतं. आता आपण बघितलं असेल की साईबाबा संस्थांमध्ये या ठिकाणी सीईओ म्हणून गाडीकर साहेब आहे, उपकार्यकारी अधिकारी म्हणून उळवळ साहेब आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांना ग्रामस्थांच्या वतीने वैतीच्या पालखीच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिनिधी म्हणून मी त्यांना विनंती करतो की आपण आता या ठिकाणी आपण नवीन प्रथा आणि नवीन गोष्टी आपण अंमलात आणल्या पाहिजे का आपण ह्या येणाऱ्या पालखीवाल्यांच्या घटना ज्या घडतात याच्यावर आपण एक समिती बसवली पाहिजे आणि ह्या एक डिपार्टमेंट स्वतंत्र तयार करून यांच्या अडीअडचणी, यांचे प्रसंग, यांचे अनुभव आणि यांच्यावर घडलेल्या घटना आणि त्यांचा सत्कार सुद्धा केला पाहिजे. आणि त्यांचा देखील आता रामनवमीला पालख्या येतात, गुरुपौर्णिमेला येतात, दसऱ्याला येतात, हनुमान जयंतीला येतात, वेगवेगळ्या पालख्यांचे वेगवेगळे अनुभव असतात, वेगवेगळे विषय असतात, ते ते पालख्या घेऊन येत असतात. रामनवमीलाच प्रचंड गर्दी असते, त्यानंतर आपण पालख्याचं आपण वेगळ्या पद्धतीने स्वा- स्वागत केलं पाहिजे, त्यांचे विचारले पाहिजे, विचारपूस काय घटना घडते काही नाही, अशा आमच्या भावना आहे शिर्डी.
खूप तेव्हा वाईट वाटलं आम्हाला, एक धक्का बसलेला तेव्हा. आमच्या पहिल्यांदाच बावीस वर्षामध्ये ही घटना झाली. खूप म्हणजे आम्हाला त्या दिवशी आम्ही जेवलोही नाही, आम्ही झोपसुद्धा आली नाही आम्हाला का काय झालंय. आमचा जो सहा जण एकूण टोटल त्यांना अपघात झालेला, त्याच्यातले दोन जण तर दुर्दैवी एकदम जागेवरती ठार झाले. तिसरा जण होता त्याला त्यांनी ऍडमिट केलं, तो पण सिरियस पेशंट होता. ते त्यांचं त्यांनी सकाळी हे केलं, सकाळी त्यांचं दुपारी आम्हाला माहीत झालं का बाबा तिसरा जो आहे तोही पण पालखीला एवढा धक्का बसला ना, आजपर्यंत एवढा मोठा अपघात हा कधी पालखीत झाले नव्हते. झालेले असे थोडक्यात नॉर्मल, पण एवढा मोठा कधी झाला नव्हता. व पालखीला बावीस वर्षामधून खूपच मोठा अपघात झालेला आहे आणि धक्का बसलेला आहे. त्यामुळे हा क्षण आहे ना आम्हाला कधीच विसरू शकत नाही. राहिली संस्थान संस्थानाची गोष्ट, संस्थानांनी याच्यावरती आम्हाला तर दखल घ्याय घ्यायलाच लागेल, कारण आम्ही यावर्षी नाही दरवर्षी पारंपरिक बावीस वर्ष आले आम्ही प- पायवारी चालत येतो. कारण तुम्ही आम्हाला विचारपूस करणं आहे संस्थानांनी, एवढी आम्हाला तुम्ही फक्त हे करा, मदत करा का बा. आणि जो मारेकरू आहे, मारेकरू म्हणजे ज्यांनी अपघात घडवलाय त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे आणि याच्यासाठी संस्थानांनी पाठपुरावा करावा का तो अपघात घडवणार आहे व्यक्ती त्याला तुम्ही कारवाई करा, अशी संस्थानांची मागणी आहे आम्हाला, बाकी काही नाही. बस.
आमचे बावीस वर्षापासून आम्ही पालखी काढतोय, तर आमच्या सर्व साई भक्तांना मध्ये कुठेही म्हणजे काही दुर्घटना झाली किंवा काय झालं तर कोणी म्हणजे तिथं मदत केली पाहिजे आम्हाला. तसं काही होत नाही, आमच्या काही मदत कोणी करत नाही काय. आणि जर आम्ही काही मदत मागायला गेलो तर ते आम्हाला उलट विचार उ- उत्तर देतात काय, ही तुमची जबाबदारी आहे. मी बोला आमची जबाबदारी तर आहे, पण आम्ही जेवढं काय आमच्यात होतो तेवढं आम्ही करतो पदयात्रेसाठी आम्ही सेवा काय. आणि जी आता जी दुर्घटना झाली काय, एकाच घरातले दोन भाऊ आणि त्याच्यानंतर जे दुसरं जे झालेलं तो दुसऱ्या दिवशी तो मरण पावला. तर त्याची कोणीही दखल घेतली नाही. तर त्याच्यासोबत आमच्या आमच्यासोबत आमचे आमदार होते, म्हणजे पालखीसोबत पायी होते, तर त्यांनी खूप सहकार्य केलं म्हणजे काय, तर त्याच्यामुळे थोडंफार आम्हाला बरं वाटलं. म्हणजे कसं, कारण आमची सर्व मंडळी सर्व तिकडे गेले, तिकडे रिटर्न गेले. फक्त आम्ही साईबाबांचा फोटो आणि पादुका हे घेऊन आलो. आता हे पारायण वगैरे आहे, ते पारायण पूर्ण झाल्याशिवाय आता आम्ही इथून जाणार नाही. काय म्हणजे आज झालं की उद्या झालं तर मग उद्या जाणार, आज झालं तर आज जाणार. पण हे साई संस्थांनी पण थोडंफार आमच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे. हा, अपेक्षा काहीच नाही आमची, फक्त कसं आहे त्यांच्याही घरातल्या लोकांना थोडं बरं वाटेल ना का बाबा त्याला शिर्डी संस्थांनी काहीतरी आपल्या इथे आले किंवा काहीतरी आपल्याला त्यांनी विचारपूस केली किंवा साई भक्तांना विचारपूस केली, एवढं जरी हे केलं तरी भरपूर होईल. म्हणजे आम्हाला आर्थिक मदत तर नको येत आम्हाला, पण संस्थेने काहीतरी हे केलं पाहिजे. म्हणजे जे अडचणी म्हणजे काय ज्या आम्हाला येतात तर त्यात फक्त सोडावा आमच्या, बस, दुसरं काही नाही. आणि जो आरोपी जो ज्या गाडीवाल्यांनी जे उडवलाय दारूच्या नशेत, तर त्यालाही पकडायची संस्थेने थोडे हे करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे. हे पोलीस अधिकारी वगैरे जे कोणी आहेत त्यांनी थोडी मदत केली पाहिजे, कारण अशा भरपूर घटना होतात. म्हणजे आमच्यात पालखी झाला असं नाही, अनेक भरपूर पालख्या येतात मुंबईवरून, तर त्यांच्या याच्यामध्ये पण काही झालं तर त्यांनी मदत करायला पाहिजे, त्याची कोणी दखल घेत नाही.
साई आश्रय सेवा मंडळ कल्याण टिटवाळा येथून आम्ही गेली बावीस वर्ष पदयात्रा करतोय. अ, या पदयात्रेत कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे साई भक्त चालत असतात. अ, यावर्षी थोडी आमच्या पालखीमध्ये एक दुर्दैवी दुर्दैवी घटना अशी झाली की एक कारवाल्याने आमचे सहा साई भक्त उडवलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन साई भक्त जागीच ठार झाले आणि एक साई भक्त हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या दिवशी मरण पावला. आता ही दुःख ही दुःखद घटना म्हणजे आम्हाला खूपच एकदम वाईट गोष्ट झालेली आहे.
आणि याच्यात आम्हाला आता शिर्डी संस्थानाने किंवा अशा बहुतेक पालख्या मुंबईहून येत असतात आणि जास्ती करून जे वाहन चालक आहेत हे मद्यपान करूनच जास्त करून अपघात घडतात आणि हे वाहन चालक आप- मद्यपानच केलेलं असतं जास्त करून आणि त्याच्यावर कडक कारवाई सरकारने केली पाहिजे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.